बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक ग वा बेहरे लिखित कादंबरी एका किनाऱ्याची सरिता. मघाशी दिलेल्या संकेताप्रमाणे सरिता कोपऱ्यावर वाटच पाहत होती. पार्टीनंतर ती दमली होती. जलद चालत आल्यामुळं तिला धापही लागली होती. कोपऱ्यावर उल्हास तिची वाट पाहत होता. साऱ्या गात्रांतून हव्यास ओसंडत होता. सरिता दृष्टीपथात येताच त्याचं अंतःकरण भरभरून आलं. वास्तविक ज्या सुखाची पुनरावृत्ती एकदा नव्हे अनेकदा झाली होती त्या सुखाची अजूनही इतकी विलक्षण तीव्रता कशी राहिली असा प्रश्न पडला असता. परंतु सरितेची सोबत एकतर अद्भुत रम्य साहस होतं आणि तिच्या वर्तवणुकीतला ताजेपणा, निरागसपणा आकर्षक होता. सरितेच्या जीवनात तर हे सारं काही अलौकिक होतं. यौवनाच्या हाकेला ओ देताना तिचं सर्वांग जे निमंत्रण देई त्याला तोड नव्हती. नवी चेतना, नवे सुखास्वाद यांच्या चेतोहारी अनुभवामुळे उल्हास आपले अनुभव, आपलं वय सारं सारं काही विसरून प्रौढपणाकडून पुन्हा एकवार यौवनाकडे परतला होता. केवळ स्त्री सौख्य यापेक्षा सरितेचा सहवास काहीतरी निराळा होता. उल्हासच्या शेजारी ती मोटारीत येऊन बसली आणि रात्रीला रंग भरला. जुहूच्या दिशेने सरकणाऱ्या मिलनोत्सुक कपोत युग्मांची गुंजने सुरू झाली. स्पर्शांना फुले फुलली. तप्त रक्त अधिकच तापलं. समुदायात रोखून ठेवलेल्या संयमाचा बंधारा केव्हाच मोडून गेला. उरला होता तो एकांत स्पर्श, नकळत चेतवला जात असलेला वन्ही. जुहूच्या हॉटेलात आपण पोचलो केव्हा, ह्या उबदार खोलीत शिरलो केव्हा, उल्हासनं आपल्याला मिठीत घेतले केव्हा आणि आपल्या शरीराला हाक आली केव्हा, हा साराच तिला चमत्कार वाटला. आता शेजारी गाढ झोपेत मग्न असलेल्या उल्हासला पाहून ती जो जो रात्रीचं सारं संभाषण आठवायचा प्रयत्न करू लागली तो तो तिचं तिलाच हसू आलं. आपण काय बोललो, कशाबद्दल बोललो, रात्र रात्र संपून जाते कशी, याचा तिला काही उलगडा होत नव्हता. अशा सुखाच्या सागरात पोहून आल्यानंतर अतीव आनंदानं ती वेडी पिशी होत होती.
ती त्यावेळी झोपेच्या अधीन होऊ शकत नसे. दुखणारी गात्रे, चुरगळलेली फुलं आणि वस्त्रे यांना स्वैर, लयदार, मुक्त हवाझोतावर तरंगू द्यावं असं तिला वाटे. ज्या आपल्या घाटदार प्रमाणबद्ध देहाचं उल्हास एवढं कोडकौतुक करतो, तो आपला देह एवढा हलका फुलका कशानं होतो याचा तिला काही केल्या उलगडा होत नसे. असं तर नसेल की उल्हासच्या अक्रस्थळी चुंबनानं आपलं यौवन शोषलं जात असेल. गेल्या दोन तीन महिन्यांचा सारा इतिहास तिच्या पुढे उभा राहिला. पहिली गाठभेट कशी झाली, त्याच्या व्यक्तिमत्वाला भुलून आपण पुन्हा पुन्हा त्याला कसे भेटू लागलो. त्यालाही काहीतरी अनाकलनीय आकर्षणानं आपल्याबद्दल ओढ लागली आणि दोघांच्याही नकळत आपण परस्परांना हरवून बसलो. आजवर काकांच्या पासून सारं लपवून ठेवलं, पण आता ज्या अर्थी काकांनी उद्या सकाळी उल्हासला एकट्याला बोलावलं आहे त्या अर्थी उल्हास आणि आपलं नातं त्यांच्यापासून लपलेलं नाही. काकांना उल्हासशी काहीतरी बोलायचं असलं पाहिजे. ते काय असेल याची तिला कल्पना अर्थातच नव्हती. तरी पण काका केवळ औपचारिक काही बोलणार नाहीत हे ओळखण्या इतकी चतुराई तिच्याजवळ अवश्य होती. उल्हास कोणत्याही परिस्थितीला उत्तर द्यायला समर्थ आहे याविषयी तिला कसलीही शंका नव्हती. किंबहुना आपल्या काकांच्या समोर डोळ्याला डोळा लावून ताट मानेनं तो उभा राहू शकेल हे तिनं पहिल्या भेटीतच ओळखलं होतं आणि म्हणूनच कदाचित असेल उल्हासला तिला जिंकता आलं. नानासाहेब गुर्जर यांना भोवतालच्या माणसांना खालच्या पातळीवर आणण्यास आणि आपल्या व्यक्तिमत्वानं भारून टाकून नम्र करण्यात विलक्षण आनंद त्याची सर्वांप्रमाणे तिलाही कल्पना होती आणि म्हणून आजवर तिला भेटलेली माणसे नानासाहेबांच्यापेक्षा खुजी होती. उल्हासचं जे व्यक्तिमत्व पहिल्यांदा तिच्या डोळ्यात ठसलं त्यात दिवसेंदिवस वाढच होत गेली. उल्हास आणि ती पहिल्यांदा एकत्र आली तेव्हा सुद्धा उल्हासचं एक निराळच व्यक्तिमत्व तिला दिसलं. त्यानं तिला विचारलं नाही, सुचवलं. तो लाचार झाला नाही तर आपली हरकत नसल्याचं त्यानं सुचवलं. कामभावनेनं पुरुषांच्या डोळ्यात त्यांच्या व्यक्तिमत्वाला डागाळणारी जी लाचारी गळत असते त्याऐवजी मैदानावर खेळ सुरू होण्यापूर्वी खेळाडूच्या डोळ्यात जी एक पराक्रमाची, विजयप्राप्तीची व शत्रूचं आव्हान स्वीकारण्याची चमक चमकत असते तशीच त्याच्या डोळ्यात ती चमकत होती. स्त्री सुखाच्या अपेक्षेमुळे त्याच्या वागण्यात पोरकटपणा किंवा थिल्लरपणा येण्याऐवजी एखाद्या अद्भुताला सामोरे जाण्यासाठी त्याचं गात्रन गात्र पौरुषानं तेजस्वी बनलं होतं, लवचिक बनलं होतं. आपण काहीतरी हीन गलिच्छ अशा भावनेला स्पर्श करीत आहोत अशी तर भावना नव्हतीच, तर उलट एका उदात्त रास्त सुंदर क्षणाची प्रतीक्षा तिला त्याच्या काळ्याभोर अथांग डोळ्यात पाहायला मिळाली.
खरं सांगायचं तर आपली गात्र आणि आपला देह आपल्या इच्छेविरुद्ध समोरचा मांत्रिक वश करीत आहे असं तिला वाटू लागलं होतं. पण तिची सारी प्रतिकारशक्ती, सावधानता पालापाचोळ्यासारखी उडून गेली. त्याबद्दल तिला खंतही वाटली नाही आणि झालं तेही न्यारच झालं असं तिला वाटलं. जीवनाचा तो अद्भुत आनंद कुठे सुरू झाला आणि कुठे संपला हेही तिला कळलं नाही. तिला एवढंच कळलं, आता या देहाचा स्वामी उल्हास आहे, आपण स्वतःचे ओरलो नाही. हे सारं तिला आता समजत होतं, आठवत होतं, परंतु तिच्या अंतःकरणात कसलाही अनुताप नव्हता. सर्वसाधारणतः अवैध प्रणय प्रकरणानंतर उत्पन्न होणारे समज गैरसमज, राग लोभ, हक्क प्रतिहक्क, स्वार्थ त्याग यापैकी काहीही घडलं नाही. एका निखळ, स्वच्छ, सुगंधित प्रतीची चाहूल एकदा जी जागी झाली ती कधीही गढूळली नाही. पहाटवारा सरितेच्या अंगाला बिलगत होता. समुद्राचे अस्तित्व तिला खळखळाटावरून जाण देत होतं. एका सुंदर रुपेरी प्रभात काळात ती प्रवेश करीत होती. आयुष्यातील वाटचालीला कोणती दिशा लागणार याविषयी विषादानं नव्हे, चिंतेनं नव्हे, तर केवळ कुतूहलाने तिचं मन व्यापलं होतं. अंगावर शाल लपेटून घेऊन ती खिडकीपाशी आली. भोवतालचा परिसर सजीव, ताजा तवाना आणि निरोगी होता. पानांवर दवाचे थेंब चमकू लागले होते. तरी पण सूर्यकिरणांशिवाय त्यांची खरी शोभा लक्षात येणार नव्हती. या हॉटेलच्या मालकाला जास्वंदीच्या फुलांचा काही विशेष शौक असावा, कारण लाल रंगातल्या वेगवेगळ्या अनेक छटातील जास्वंदीची फुले त्या प्रशस्त बागेत फुलली होती. हॉटेलच्या आवारातील नारळी पोफळीची झाडे मंदशा झुळकांनी डोलत होती. सरिता हे सारं डोळ्यात साठवत खिडकीला ओठंगून उभी होती. तेवढ्यात समुद्राच्या बाजूने बागडत येणाऱ्या दोन गोऱ्या पान मुलांनी तिच्या दृष्टीच्या टप्प्यात प्रवेश केला. मुलांचं ते सहज निर्भर हसणं, त्यांच्या बाकदार हालचाली आणि परस्परामधील आमोद प्रमोद यामुळे सरितेच्या मनातले विचार एकदम पालटले. आपल्याला मुले झाली तर ती कशी दिसतील? अशीच नाजूक, मोहक, गुलजार, उल्हासारखीच. आणि मग मखमलीसारख्या असणाऱ्या त्या मऊ मऊ गालांना मी कुरवाळीन, त्यांना कुशीत घेईन. मुलांच्या आठवणीने तिच्या वक्षात वात्सल्याची एक सनक उठली आणि एका अमूर्त सुखाची जाण आक्रोश करू लागली. पुरुष आणि स्त्री यांच्या खेळाची परिणती केवळ स्वानंदात आहे असं नव्हे, तर तिथे नवे जीवन निर्माण होते त्यातही आहे. सृष्टीची ती हाक झेलल्या वाचून चराचराला गत्यंतर नसते. ती हाक नाकारताही येत नाही आणि स्वीकारायचे पुष्कळदा धाडस नसते.
सृष्टीच्या या अस्तित्वाचे रहस्य कोणत्याही क्षुद्र स्त्रीत सुद्धा साठवलेले आहे. सरितेच्या मनात असले काहीसे विचार अलीकडे येऊ लागले होते. उल्हासच्या मिठीत सर्वस्व देऊन धुंद होत असताना सुद्धा तिच्या मनातील एक भूक तशीच अतृप्त राही. भोगले ते सुख संपूर्ण नव्हे असं तिला वाटू लागलं होतं. आपल्या मनात ही हुरहुर का उत्पन्न होते हे कोडं त्या निरागस बालकांच्या दर्शनानं तिला उलगडू लागलं. केवळ देहाचे कोड कौतुक करून घेण्यासाठी किंवा सुखाचे नवे रस्ते धुंडाळण्यासाठी पुरुष सहवासाची ओढ स्त्रीच्या अंतःकरणात उत्पन्न होत नसावी. याहून काहीतरी अद्भुत तर चैतन्यदायी सुखाची तिच्या अंतप्रेरणेला जाग आली. ह्यात काही अर्थ असला पाहिजे हे तिला पटलं. सुखाचा नवा आनंद लुटेपर्यंत न उमजला जाणारा हा अर्थ शरीर सुखाची ती आवर्तनं अनेकदा घडल्यानंतर समजण्याची शक्यता आहे हेच खरं. पाठ फिरवून तिनं उल्हासकडे पाहिलं. गाढ झोपेत असलेला, सुखाची तृप्ती चेहऱ्यावर ओसंडत असलेला त्याचा तो निरागस चेहरा पाहून तिच्या अंतःकरणात अभिलाषेऐवजी वात्सल्य जागं झालं. आपल्याला आवडलेल्या पुरुषाला सर्वथा अंकित करता येत नाही म्हणूनच की काय स्त्री त्याची अंश प्रतिमा निर्माण करू पाहते. नानासाहेब गुर्जरांच्या मुलाखतीसाठी उल्हास बाहेर पडला तेव्हा आयुष्यातली एक महत्त्वाकांक्षा पूर्ण केल्याचा आनंद त्याच्या चेहऱ्यावर ओसंडत होता. ज्या अर्थी नानासाहेबांनी आपणहून आमंत्रण दिलं आहे त्या अर्थी गुर्जर इंडस्ट्रीचा बिझनेस आपल्याला मिळणार याविषयी त्याच्या मनात कसलीही शंका नव्हती. प्रश्न होता तो नानासाहेबांशी बोलताना कोणतं धोरण ठेवायचं याचा. उल्हासच्या स्वभावधर्मानुसार समोरच्या माणसाला सहसा तो आपल्यावर चढाई करू देत नसे. एकतर ज्या माणसाशी तो व्यवहाराला बसे त्याच्या व्यवहाराविषयी सर्व गोष्टी त्याला मुखोद्गत असत आणि आपण तो व्यवहार किती फायदेशीरपणे करू शकू हे तो प्रत्यक्ष आकड्यात पटवून देई. कोणाशीही व्यवहार करताना स्वतःच्या नफा तोट्यासंबंधी तो स्वतः तर बोलणं काढत नसेच, पण दुसऱ्यासही काढू देत नसे. ते तो अनुभवावर ठेवायची सूचना देई. व्यवहाराची सूत्रे हाती घेतल्यानंतर आपल्या अशिलाला अधिकाधिक खुश केले पाहिजे आणि त्याचा फायदा पै पैशापर्यंत सांभाळला पाहिजे या गोष्टी तो दक्षतेने करीच करी. पण आपला अशील सर्वतः आपल्यावर अवलंबून राहिला पाहिजे इतका तो त्याला परावलंबी करून टाकी. मग ती बाब एक्सपोर्ट इम्पोर्टच्या कामाची असो किंवा जाहिरातीची असो. या त्याच्या व्यावसायिक धोरणामुळं त्याचं गिराईक सहसा तुटत नसे आणि ते सर्वतः त्याच्या अधीन असे. पण नानासाहेबांची गोष्ट तशी नव्हती.
नानासाहेबांच्या व्यवहार पद्धतीचा विचार केल्यावर आपला नेहमीचा पवित्रा कितपत उपयोगी पडेल याविषयी तो पुष्कळच संशयक होता. ही मुलाखत अर्थातच गुर्जर इस्टेटच्या नानासाहेब गुर्जरांच्या खास ऑफिसमध्ये नवव्या मजल्यावर होणार होती. उल्हास इमारतीपाशी पोचताच त्याच्या स्वागतासाठी एक प्रसन्न व्यक्तिमत्वाचा तरुण माणूस आला. गुर्जरांचा सेक्रेटरी अशी त्यानं आपली ओळख करून दिली. मुलाखत ठरलेली आहे याची खातरजमा झाली आणि त्याच्याबरोबर तो लिफ्टपर्यंत चालत आला. नानासाहेबांच्याच मजल्यावर जाणारी ती खास लिफ्ट असावी. तो तरुण लिफ्टमध्ये आला नाही, मात्र तो हसला आणि त्यानं वर जाण्याची खूण केली. स्वयंचलित लिफ्ट वर सरकू लागली आणि अखेरीस थांबली. त्याला दार उघडावंच लागलं नाही, कारण दारासमोर स्कर्ट घातलेली एक विलक्षण देखणी रिसेप्शनिस्ट उभी होती. तिच्यावरून नजर हलू नये असे वाटावं असलं काहीतरी वेगळंच आणि मादक सौंदर्य पाहून उल्हास सुद्धा क्षणभर थांबावला. पण त्याच्या ध्यानात आलं, माणसं जिंकण्याची ही नानासाहेबांची हत्यारे असावीत. तो नुसता हसला. तिच्या मागोमाग कॉरिडॉरमधून तो चालू लागला. क्षणभरात त्याने एक प्रशस्त दिवाणखान्यात प्रवेश केला. अमेरिकेतल्या दर्जेदार ऑफिसपेक्षा ही इमारत उजवी होतीच, पण हे ऑफिस तर अधिकच चांगलं होतं. फर्निचर, पडदे, कार्पेट्स, फ्लॉवर पॉट्स हे सारंच केवळ सुंदर नव्हतं तर अलौकिक होतं. धुळीचा तर कणही कुठं नव्हता. सौंदर्य, प्रसन्नता, मांडणी हे सारंच नानासाहेबांच्या लौकिकाला साजेसं होतं. डोळ्यात उमटणारं आश्चर्य मनात लपवीत तो म्हणाला, I am in time miss miss Solomon. Oh, good morning Miss Solomon. Good morning sir. The boss is busy at the moment. Will you wait here? आता मालक कामात आहेत, जरा थांबता का? Oh sure, असं म्हणत उल्हास सोप्यावर टेकला आणि त्यानं क्षणभर डोळे मिटले. आपल्या वैभवाने दिपवू पाहणाऱ्या नानासाहेबांची त्यांना कीव आली. आपल्याला वाट पाहायला लावण्याची त्यांनी ही मुद्दामच व्यवस्था केली असली पाहिजे हेही तो मनात उमगला. तेवढ्यात किनकिनणाऱ्या आवाजामुळे त्याने डोळे उघडले. मिस सॉलोमन त्याच्यासमोर उभी होती. मला तुम्हाला एंटरटेन करायला सांगितलं आहे. Thank you. काय घेता? चहा, कॉफी का थंड काही? वास्तविक तुम्हाला मी बियरसुद्धा ऑफर केली असती, but it's too early for beer. Thanks, माझी न्याहारी आत्ताच झाली आहे, मला काहीच नको. वा, असं कसं? गुर्जर इंडस्ट्रीच्या ऑफिसमध्ये तुम्ही पहिल्यांदाच येत आहात, काहीतरी तुम्ही घ्याच. तुमचा आग्रह फार गोड आहे, आवाजही लाघवी आहे.
दिसायला तर तुम्ही लावण्यवती आहात, पण हे पहा मिस सॉलोमन, मी येथे कामासाठी आलो आहे आणि मीही कामाचा माणूस आहे. तुमच्या मालकांना सांगा मला लवकर पुण्याला परतायचं आहे. तेव्हा मिस सॉलोमन त्याच्याकडे बघतच राहिली. असं कुणी वागल्याचं तिच्या पाहण्यात नव्हतं. इथे येणारी मंडळी नानासाहेबांना भेटण्यासाठी इतकी उत्सुक असत की कितीही वेळ लागला तरी त्याबद्दल त्यांची कुरकुर नसे. त्या मानानं हा एवढासा छोटा माणूस नानासाहेबांना वेळेची जाणीव देताना पाहून ती त्याच्याकडे पाहतच राहिली. Tell your boss about me and what I said. तुमच्या मालकांना जाऊन सांगा मी आलोय आणि मला लवकर जायचं आहे. मिस सॉलोमन आश्चर्यातून जागी झाली नव्हती. ती म्हणाली, I am afraid I will not be able to disturb him. मला वाटतं मी त्यांच्या कामात व्यत्यय आणू शकणार नाही. वेल, मग माझी चिठ्ठी त्यांना नेऊन द्या. व्हेरी सॉरी सर, तेही मला करता येणार नाही. ठीक आहे, त्यांना सांगा मी येऊन गेलो म्हणून. Bye bye. असं म्हणत लिफ्टच्या दिशेने जाण्यासाठी उल्हास वळला. तो हलणार न हलणार एवढ्यात स्वयंचलित कुलूप उघडल्याचा आवाज झाला आणि त्या दरवाजात नानासाहेब गुर्जरांची मूर्ती उभी असलेली उल्हासला दिसली. परस्परांची दृष्टादृष्ट झाली आणि दोन तलवारींची पाती एकमेकांना भिडली. प्रतिस्पर्ध्याच्या सामर्थ्याचा अंदाज घेण्यासाठी सर्व शक्ती डोळ्यात आणून ते क्षणभर एकमेकांकडे पाहतच राहिले. यशस्वी व्यावसायिक जीवनाचा मुखवटा धारण करण्याकरता अगदी आपोआप उल्हासच्या डोळ्यात एक मिस्किल हास्य चमकून गेलं. नानासाहेब एखाद्या प्राचीन शिल्पाप्रमाणे निर्विकार मुद्रेने उल्हासला जोखत होते. आहे ह्या परिस्थितीत केव्हा तरी अखेर होणार हे दोघांनाही कळत होतं. प्रथम कोणी आरंभ करावा याचा एवढाच प्रश्न होता. तेवढ्यात मिस सॉलोमन पुढे झाली. राजापुढे बटकी लीन व्हावी तशी नम्र होऊन एरवीचा मधाळ आवाज अधिकच स्निग्ध करीत ती म्हणाली, मी यांना सांगतच होते की आपण आलात आणि थोड्याच वेळात रिकामे व्हाल, पण ते ऐकेच ना. Don't worry baby. तेवढ्यात उल्हासकडे दृष्टी टाकत नजरेने खुणवीत ते म्हणाले, अनपेक्षित कामामुळे थोडा वेळ लागला, क्षमस्व. आपली क्षमायाचना किती औपचारिक आहे हे उल्हासच्या जास्तीत जास्त लक्षात आणून देण्याचा त्यांचा यत्न होता. उल्हास जागचा हललेला नाही असं पाहून थोडं आश्चर्य आणि थोडा ताठरपणा त्यांच्या डोळ्यात चमकला आणि तो पाहिल्यावर एक दिलखुलास आणि त्या वातावरणाला विशोभित असं प्रकट हास्य करीत तो त्यांच्या मागोमाग त्यांच्या केबिनमध्ये शिरला.
त्यांची केबिन कसली! तो तर एक प्रचंड दिवाणखाना होता. नाजूक, सुंदर, खानदानी आणि अपूर्व अशा वस्तूंनी तो सजवलेला होता. वेगवेगळ्या कपाटांवर गुर्जर इंडस्ट्रीतल्या वेगवेगळ्या कंपन्यांची नावं लिहिलेली होती आणि तत्संबंधी कागदपत्रे, फायली त्या त्या कपाटात ठेवलेल्या दिसत होत्या. अर्थात चार दोन फायली, दोन चार बाउंड बुक, काही लिफलेट्स यापेक्षा त्या कपाटात फारशी गर्दी नव्हती. एका कोपऱ्यात आरामशीरपणे पाच सहा माणसांना बसता येईल असा कॉर्नर सोफा होता. दिवाणखान्याच्या एका कोपऱ्यात खास बातचीतीसाठी एक केबिन होती. ती हवाबंद आणि आवाजबंद असली पाहिजे. नानासाहेबांचं टेबल फारच विस्तृत होतं आणि त्या टेबलावर पाच सहा कागदांच्या छोट्या फायली व्यतिरिक्त काहीही नव्हतं. एवढ्या या प्रचंड दिवाणखान्यात एक प्रकारचा वृक्ष, कठोर भाव भरून राहिला होता. टेबलासमोरच्या कुशन चेअरवर स्थानापन्न होई पावे तो उल्हासने जेवढे काही पाहता येईल तेवढे पाहून घेतले. पाठमोऱ्या नानासाहेबांच्याकडे पाहताना त्यांच्या मनात आलं, एवढ्या मोठ्या उद्योगपतीच्या ह्या उद्योग महालात एवढी भीषण शांतता का? धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.